शहरात नवरात्रोत्सव मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात साजरा होत असतो. शहरातील अनेक मंडळांनी साकारलेले देखावे व मंदिराच्या प्रतिकृती भाविकांचे आकर्षक ठरत असतात. यावर्षी बेळगाव शहरातील कांगली गल्ली येथील एकता युवक मंडळातर्फे पंढरपुरातील विठू माऊली मंदिराचा देखावा साकारणार आहेत. यानिमित्त शहरातील राणी चन्नम्मा चौकातून मिरवणुकीची सुरुवात होणार असून पंढरपूर वारीचे विशेष आकर्षक व रिंगणचे दर्शन घडणार आहे. मिरवणुकीत पालखी, घोडे व आळंदीसह महाराष्ट्रातील वारकरी संप्रदाय मंडळाच्या सहभागाने आनंदी व भक्तिमय वातावरणात प्रारंभ होईल. कांगली गल्लीत पंढरीनाथ मंदिर प्रतिकृती देखावा सादर करणार असून यामध्ये अनेक देवतांचे दर्शन घडणार असल्याचे संयोजकांनी सांगितले. या काळात अनेक धार्मिक कार्यक्रम पार पडणार असून भक्तांनी याचा लाभ घेण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले आहे.
नमस्कार, मी विक्रांत विवेक बोंगाळे, एकता युवक मंडळ, कांगली गल्ली, बेळगाव. नवरात्रोत्सव दरवर्षीप्रमाणे ह्यावर्षी साजरा होणार आहे. तरी ह्या सोहळ्यामध्ये 3 तारखेला दुपारी आगमन सोहळा आणि घटस्थापने दिवशी आम्ही चन्नम्मा सर्कलपासून मिरवणूक करणार आहे. त्या मिरवणुकीमध्ये पंढरपूरची वारी असा आम्ही हा सोहळा दाखवणार आहे आणि त्याच्याबरोबर रविवारी संध्याकाळी 7 वाजल्यापासून महाप्रसादचा कार्यक्रम आहे. तरी सर्व भक्तांनी याचा लाभ घ्यावा आणि सर्व भक्त इथे येऊन उपस्थिती देऊन त्यांचा आशीर्वाद आम्हाला द्यावा.
जय श्री कृष्ण. मैं एकता युवक मंडल के तरफ से बात कर रही हूँ. पिछले 11 साल से हम नवरात्र का उत्सव करते हैं और इस बार हम लोग जो है पंढरपुर स्थापना करने वाले हैं विट्ठल और रुक्मई का. 3 तारीख को स्थापना है और हमारा जो प्रोसेशन है वो रानी चन्नम्मा सर्कल के पास से दोपहर के 3 बजे शुरुआत होने वाला है. इसमें रिंगन का दिखावा, वारकरी लोग जो आळंदी से 100 बच्चे आने वाले हैं उनका भी उसमें सहयोग रहने वाला है करके. जितने भी भगवान हैं वो भले ही राम रहे, लक्ष्मण रहे, सीता रहे या फिर शिव भगवान रहे, वो सब भगवान यहाँ पे मौजूद रहने वाले हैं स्थापना करने के लिए करके. हमारे यहाँ पे जो महाप्रसाद है रविवार के दिन होता है और करीबन 20,000 लोगों का बनता है करके. इसके लिए जो बावर्ची लोग रहते हैं वो इचलकरंजी से आता है, शंकर महाराज करके. यहाँ पे जो तुकाराम महाराज है उनका भी दिखावा किया जाएगा, यानी उनका स्वरूप लिया जाएगा और उनकी पालकी निकली जाएगी करके.
आपका नाम क्या?